तिथे बकरे कापतात आणि इकडे हे करतात. मेन मंदिर हा आहे.
अच्छा अच्छा, मेन मंदिर म्हणजे हेच आहे. आणि खास म्हणजे आज माझा बर्थडे आहे.
कर. आम्ही आमच्या नवीन गाडीवरती आहोत आज.
तर आम्हाला आरती भेटण्यात आलो आहे. हा वेलंगणला पोहोचलोय बघा दादा, हे बघा वेलंकण. नजरा देखा नजारा. मोठा प्लॅन चालू आहे दिसतंय मला.
मोठा प्लॅन काहीतरी आहे, माहित नाही मला पण.
हे हॅलो नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे पंकज आणि आता आम्ही दोघे ही गाड्या घेऊन आता आलो आहेत धारावीला, जे मीरा भाईंदरपासून खूप जवळ आहे गोराई साईडला. आणि माझ्या बाजूसोबत आहेत विनय दादा आणि अस्मिता. दादा काय म्हणतो, मी तुमच्या ओळखीचे आहेत ना हे हार फुलं वगैरे काय काय घेतलं मग तुम्ही?
हा. हम्म, वळकीचे. हम्म.
किती घेतले देवीसाठी?
अच्छा, तर चला आपण जाऊ दर्शन घेऊ. दादांतर मोठाच्या मोठा हार घेतलाय.
आणि दाखव आणि.
तर हे मंदिराचा प्रवेशद्वार आहे आणि छान असा. तर मी तर पहिल्यांदाच आलो आहे आणि माझा एक्सपिरियन्स खूप छान आहे, कारण आम्ही इथं सकाळ सकाळी लवकर निघालो गाडीवरून, तर मस्त वाटलं आम्हाला. हे बघा वातावरण, बघा वातावरण. आणि खास म्हणजे आज माझा बर्थडे आहे. कुत्रा भुकायला आला. आज माझा बर्थडे आहे आणि दादाने आणलं आम्हाला इकडे. हे बघा आई कापुराच्या वाती करतात. वा जबरदस्त वातावरण छान आहे. ऐ हे बघ कसा पडतोय.
मंदिर केलं.
तर या मंदिराचं नाव आहे धारावी देवी मंदिर आणि हा मंदिराचा आतला भाग आहे गाभाऱ्याचा. हे बघा एकदम छान केलं आहे आणि देवीची पूजा चालू आहे, तर आरत वगैरे होईल. हे बघा तुम्हाला दाखवतो गाभारा असा आहे, पूर्ण गाभारा घेऊन दाखवतो मी. आहे माझ्या मते हे बांधकाम आता चालू झालं आहे. असं या बाजूने असं आहे पूर्ण आतून छान वाटते बघायला, मस्त नवीन बांधकाम चालू आहे, पूर्ण काम सुरू असतं. हे बघा बांधकाम बघा छान किती केलं आहे. आणि हा समोरचा भाग आहे मंदिराचा आणि हा मंदिराच्या उजव्या बाजूची जागा आहे.
आणि जसं स्तंभ आहे ते दीपस्तंभ. इकडे इकडे गार्डन आहे या साईडला, तुम्हाला गार्डन दाखवतो. इकडे काय दादा, काय आहे ते नेमकं?
हा, इथे असं काहीतरी होते एका साईडला.
तिथं मागं होता
हा हा, म्हणजे हे पहिले
काय मंदिर?
मंदिर होते, बकरे बिकरे कापायचे
देवी असं ना काम चालू होतं ना.
तिकडे बकरे वगैरे कापायचं का?
हा तो वरती वरती तो आहे ना चौकोन सी टाईप, तो त्याच्यामध्ये बकरे बिकरे डबल.
अच्छा, तर दादाच्या माहितीप्रमाणे दादा सांगतो की इकडे पहिलं जुनं मंदिर होतं ना दादा?
हम्म.
जुनी बाजू तिकडे होती ना?
आणि तिकडे पहिले असं ते पहिले
नाही नाही, तिथे पण बक तिथे बकरे कापतात आणि इकडे हे करतात. मेन मंदिर हा आहे
अच्छा, हा अच्छा, मेन मंदिर म्हणजे हेच आहे.
आणि मागे बकरे बिकरे कापतात.
आणि मस्त वाटतं मंदिर वगैरे.
काम चालू आहे ना, होईल तेव्हा.
काम चालू आहे, सूर्योदय झाला आहे आणि बघा मंदिर छान आहे. तिकडे गार्डन आहे त्या साईडला ना.
हे बस.
चला आपण थोडा वेळ
विश्रांती.
आपण थोडा वेळ बसूया, कारण आत्ता लवकर आलो आपण, खूप सकाळ सकाळ आठ वाजले, लवकर आलो आपण. चला हे बघा हळूहळू आता आपण घ्यावं.
आज तुमचा बर्थडे आहे ना, तुम्हाला पाळणा झोलवतो आम्ही.
हा तर असं थांबा,
माझ्या भावाचा आज बर्थडे आहे म्हणून आम्ही आज पहिला देवीचं दर्शन करायला आलो.
हा,
तुझं बाबा कुठे
माझं गॉगल नाही, मला गॉगलच नाही दिला तुम्ही.
खाट खाटकन पडायचा, मोठा मोठा इंट्रो व्हायचा. हे बघा मंदिर कसं दिसतंय, मस्त वाटतंय ना.
मस्त वाटतंय.
दगडी कोरकाम आहे.
दगडी कोर आणि मस्त काम चालू आहे बघा ना. मला थोडंसं किल्ला का वाटायला लागलं, किल्ला कसा असतो त्या टाईपचं वाटायला लागलं.
हम्म.
भारी आहे पण मस्त. तर तुम्ही जर मुंबईमध्ये राहताय तर खूपच जवळ आहे मंदिर, लवकर लवकर इथे भेट द्या. मस्त छान वातावरण, असं वाटतं गावाला आलोय मी.
आणि इथून अं, हे पण जवळ आहे, काय बोलतो त्याला, उत्तन बीच आहे ना आता, गोराई, सगळं
उत्तम गोराई जवळ आहे.
तर ते आता आपण आपण दाखवूया ब्लॉगमध्ये पुढे.
जवळ आहे ते. उत्तन आणि गोराई बीच वगैरे.
जायचं तिकडे आपण
हम्म.
हो,
वेलंकनी.
वेलंकणी. आता दादा आपलं फिरवणार आज, खूप फिरायचं आहे, मस्त मजा करू. ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ स्किप करू नका, असंच बघत राहा.
पुढे बघा व्हिडिओ कंटिन्यू.
मित्रांनो आम्हाला आरती भेटले चालू आहे. मित्रांनो आता मंदिरात आरती चालू आहे आणि आम्ही दर्शन घेतलंय आणि आम्ही आता इथून निघतोय. आता आपण जाऊ पुढच्या प्रवासाला, बरोबर ना दादा? चला तर भेटूया पुढच्या ह्याच्यामध्ये.
आम्ही आमच्या नवीन गाडीवरती आहोत आज. भारी वाटतंय ना? पण इथे खूप स्पीड ब्रेकर आहेत यार, मला आवडत नाही.
स्पीड ब्रेकर म्हणजे धोक्यापासून वाच.
आणि गाईज, हा ब्लॉग कधी येईल माहिती नाही.
हे बघा मंदिर आहे, वा.
गाईज, हा ब्लॉग कधी येईल माहिती नाही, जेव्हा येईल तेव्हा तुम्ही बघा. चालू आहे.
हो चालू आहे चालू आहे, चला तुम्ही. आपला दादा आहे.
गाईज, मी कसं पकडलंय बघा. काय आहे?
दर्गा दर्गा
दर्गा दर्गा. आता आपण चाललोय कुठं? वेलंकली, गोराई का वेलंकणी.
गोरा गोरा गोरा.
हा, माझा हात दुखायला लागला.
चला का.
हम्म.
तर आपण आता जेटीवर आलोय, इकडे मस्त आहे जागा. चला बघून ते यावं लागेल. गाडी जाते. हा राहू दे.
गाईज, आपलं आनंद कॅन्सल झालंय कारण की ते ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक.
हा चला.
माहित आहे का तुम्हाला रोड चला करताय होते, दादाला येऊ दे. ते किती सुंदर दिसतंय माहितीये.
मच्छी का मच्छी बघा, भारी वाटतंय.
हे मच्छी बघा, मच्छी, सुकी मच्छी. आता उन्हात सुकवत आहे. ते सुपर वाटतंय नजारा यार. गाईज, तुम्ही बघा बघा नजारा बघा.
नजारा नजारा. आपली गाडी दाखव,
हा
गाडी दाखव,
मच्छी बिच्छी दाखवली ना काय मच्छी करत नाही. वाकट्या लावले ते वाकट्या
गाडी पण दाखव का?
वाकट्या कोणाला आवडतात कमेंट करा.
<laughs> गाडी धन्यवाद धन्यवाद. तुमचीच किमया, तुमचीच मोहमायाला तुमचा आशीर्वाद. गाडी घेतली आपण.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय हा वेलंकणला पोहोचलोय.
वेलंकनी वेलंकनी
बघा दादा, हे बघा वेलंकणी, नजारा देखा नजारा कसा वाटतं एकदम जबरदस्त, एकदम छान वातावरण आहे, थंड थंड. एवढ्या उन्हात पण आम्हाला माझं गॉगल गॉगल माझा गॉगल चालू आहे. हे बघा किती छान आहे, एकदम मस्त आहे यार, भारी वाटतं एकदम. आज हा एकदम आजचा एक्सपिरियन्स खतरनाक आहे. कोण कोण इकडे आले जरा कमेंट करून सांगा मला, तुम्ही कधी आलायत का असं? दादा एक ते काय नेमकं मग म्हणजे कसलं काय म्हणजे काय नेमकं?
मच्छी मार्केट, कोली बांधव सगळे इथे राहतात आणि सगळा त्यांचा व्यवसाय व्यवसाय सगळा बोटी बिटी इथेच त्यांचा.
अच्छा, हे डोक्याचं काढा माझे, हे डोक्याचं काढा, व्हिडिओ मध्ये काढा.
काय
काढलं काय?
हेल्मेट ना छोटं ना
पैसा ठेवा हेल्मेट, हे हेल्मेट हेल्मेट राहू दे इथे. तुम्ही बघू शकता छान आहे वातावरण इकडे एकदम. हे बघा इकडे मोठी मूर्ती आहे यार, खूप भारी खूप भारी.
बर्थडेचं टाक ना याच्यात.
बर्थडेचं टाक. हे बघा हे असं आहे, समोरच नजारा असा आहे, खूप भारी वाटतंय. दादा ठिकाणचं नाव काय?
वेलंकनी, गोराई वेलंकनी.
गोराई वेलंकणीला आम्ही आलोय. आता इथून पुढे जाऊया आपण, ठीक आहे. तर व्हिडिओ बघत राहतो मग नक्कीच. अस्मिता तुला कसं वाटतंय का?
असं थोडं हवेशीर
मस्त वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय हो?
मस्त एकदम छान.
हवेशीर छान वाटते असं.
बस मस्त वाटतंय, जसं काही जेवतं ते लोक मस्त मस्त.
वेलंकनीला मी भरपूर वेळा आले.
इथंच तिला घेऊन असा उभा होतो.
थांबा व्हिडिओ मध्ये आलो. कोणला घेऊन बोलतो तुम्ही? हा कोणला? आता हे कमी कट करणार नाही,
गारवाच्या एक्सला घेऊन आले होते.
ब्रेकअप झाला. छान आहे वातावरण, मस्त, मला आवडलं खूप. आपली गाडी बघा, बघा राजकुमारी बघा आपली कशी वाटते, एक नंबर ना. हे बघा कशी वाटते गाडी.
तर मला चावी द्या.
आणि हे बघा आपली कन्याकुमारी. <laughs> अजून एक ओमकार, ओमकारला मिस करतो यार. ओमकार तू कधी येतोस यार? प्राइस काय ते आपल्याकडे आलाय, चक्क गाडी घेऊन आलाय मित्र. किती वेळात आला असा ही गाडी?
अरे ट्रॅफिक जास्त होतं ना त्याच्यामुळे.
घोडबंदर डायरेक्ट गाडीवरून. एक नंबर, भारी सरप्राईज, मस्तच, खूप भारी वाटलं. ही आते आते चक्क आम्ही सलून समोर गाडी लागलेली आहे.
झालेली आहे आमची इथे गाडी चालू.
कसा वाटला प्रवास?
ट्रॅफिक काहीतरीच ट्रॅफिक, काहीतरीच ट्रॅफिक भयंकर.
बैठ जाओ बैठ जाओ.
हा, तरी पण हळूहळू आलो मी, तीस चाळीस पन्नास करत.
पाणी दे त्याला. हा देते.
अगं बापरे, एवढं एवढं.
अरे गाडी चालवायलाच हे नाही, लोक किती
हे बघा, बिना लायसन्स, बिना बिना हेल्मेट,
बिना हेल्मेट, बिना हेल्मेट नाही, हेल्मेट आहे.
बिना लायसन्स बिना नंबर प्लेटची गाडी इथे आली बदलापूरवरून.
बिना नंबर बदलापूरून इकडे आले. एक नंबर. तर लवकर निघायचं होतंस ना.
नाही. अरे नंबर प्लेट टाकून दिली ना त्याला मग आता
लवकर निघालो असतो पकडलं असतं.
तर अशीच मजा येणार ब्लॉगमध्ये, आता बघत राहा. ब्लॉगचा काही एंड एंड आहे इकडे. तर मित्रांनो आताचे वाजलेत रात्रीचे सव्वा दहा आणि आम्ही बघा हे बघा हे बघा ही गाडी आपली आणि हे बघा हे बघा इकडे एक्स्ट्रीम आणि इकडे एक्स्ट्रीम आहे आणि हे बघा इकडे आणि चाललंय यांचा प्लॅन चाललाय, मोठा प्लॅन चाललाय.
करतोयस ना व्हिडिओ? आम्ही ही दोन गाड्या बघा आपल्या बादशाह गाड्या दोन.
कुठे गेला? आणि मोठा प्लॅन चालू आहे दिसतोय मला.
मला त्यांचा मोठा प्लॅन काहीतरी आहे, माहित नाही मला पण. मी पण आताच आलोय, रात्री आलो.
तर आपण आता तर बघूया पुढे काय काय होतं व्हिडिओ मध्ये बघू, ठीक आहे.
पुढे बघू काय होतंय ते व्हिडिओ मध्ये.
चला
तिला पण बघा. थांब थांब थांब, दे ना दे ना सगळं दे.
आम्हाला
तुम्ही आले आते ओ तर बाळांना तिकडच्या
हा तू अजून अडव हा, म्हणजे दिसताच कामा नाही आम्ही.
दिसतंय ना.
कॅमेरा
सॉरी
हे आमच्या काढतो मॅडम. हो मी तुझा काढतो.
तर मित्रांनो हा ब्लॉग आता इथे संपणार आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज आमच्याकडे ओमकार आले आहेत, तुम्हाला कसं वाटलं?
कोलॅबरेशनला टाका आम्हाला, कोलॅबरेशनला टाका
ओके, तुम्हाला कसं वाटलं जेवण वगैरे?
आम्हाला. जेवणपेक्षा माणसं जी जवळ आली सगळी ती भारी वाटलं. जेवण काय जेवतच राहतो आम्ही, हो जेवण काय दररोजच आहे, पण माणसं जी आहेत ती कधीतरी असा एकत्र येतो आम्ही आणि फंक्शन होतं.
रोजच जेवत राहत. ओढतायत ते माणूस. आणि हे फुटलंय तर खूप चुकीचा फुटलंय, तिकडे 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 उडून गेला, आमच्या ते पडलंच नाही.
आणि हे कधी घेऊ नका तुमच्या आयुष्यात, आणि घेताय तर ब्रँडेड वाला घ्या, कारण की दरवेळी पचका होतो. हे माझ्या वेळी पण झालं.
झालं झालं, बरोबर आहे.
ठीक आहे, जाऊ दे आता काय बोलणार.
फोटो नाही काढायचे हॉटेलमध्ये.
चला तर
हा
काय काय म्हणताय तुम्ही भाऊ?
तर ह्यांना दाखव शेवट यांच्यापासून कर.
ए, कसं वाटलं तुम्हाला?
मजा आली बर्थडे बॉयच्या. तर आज बर्थडे इथं समाप्त झालाय. केक, जेवण सगळं संपलंय सध्या. आता घरी जाऊन झोपा आता फक्त.